मित्रांनो, आमची आई निघाली आहे पंढरपूरला. पायी दिंडी सोहळा आहे. श्री नरसिंह सरस्वती मंदिर निगवे ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा. आमची आई आता निघालेली आहे, है की नाही बाळा? आणि आता बोजा आपण भरावलोय. जाम बांधतो मी काढले मग.
बर नाव मोठं काढलंय का ना? हा, मग झालं.
आणि माझ्या पिवळं पिवळं पण लागले बघ.
सर्व आपली तयार झालेले आहे. आता हे आपण देवळात जाणार आहे. देवळाच्या देवळात गाड्या आहेत, गाड्यामध्ये गाडीमध्ये ठेवणार आहे ते साहित्य सगळं आईचं. पंढरपूरला निघाली ना, चला पाया पड, गुडघा टिकून गुडघा टिकून
देवाला रे. नाही.
पाया पड, पाय आई पाया पडायचं असते बाया. हे नाही काय आई काय घेऊन घेऊ नकोस
नाही म्हणता ते पाया पडत नाही. हा, काय आणू तुला? तिने सांगितले जात मला. रामकृष्ण हरी. जात.
व्यवस्थित वारी होऊन दे. काय थांब की ना, सुखरूपणे या, सुखरूपणे ये, पाया पड की, सुखरूपणे या.
बा पाया पडलीस तू? आरती करायला, आरती करायला. हा, या आता इथे ये इथे.
त्या घराची केळ काढायची जमणार. श्री गुरुदेव
दिगंबरा दिगंबरा
तुकाराम माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
आवडी म्हणून
तू जाणार आहेस काय?
स्वराज जाणार.
हा
स्वराज दी, श्रेया दिदी, शंभू दिदी निघाले तो यश.
हा तू जाणार, आम्ही जाणार नंतर नाही. बघ थांब,
आपण नंतर आहे. मी पंढरपुरात जाऊ.
हे ते बा आई आईला या पाया पड, आईच्या पाया पड की रे.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा विठ्ठल माझा बाजूला चालला.
हे उठ,
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
पाणी चंद्र भाग्यच आळो, दया दुधाची अंघोळ घालू.
पुढे चालला पुढे चालला पुढे चालला पुढे चालला.
पाणी चंद्र भाग्यच आळो, दया दुधाची अंघोळ घालू. निळा कपाळ गंधाचा लावू, चंद्रभागेत आळो,
पाया पड, पाया पड, पाया पड.